रावण आपल्या सिंहासनावर बसून रामाला पराभूत करण्याच्या योजना करत होता पण पडद्यामागे शांतपणे उभा राहून रावणाची पत्नी मंदोदरी हे सगळं बघत होती तिला तिच्या पतीची वागणूक बिलकुल आवडलेली नव्हती मंदोदरी फक्त रावणाची पत्नी नव्हती ती मृतिकेपासून मु, मु, जन्मलेली होती आणि तिला ज्ञान करुणा आणि धैर्याचं वरदान लाभलं होतं तिचं रावणावर अतोनात प्रेम होतं पण ती त्याच्या स्वभावातील उनीवाही ओळखत होती त्याचा गर्व आणि अतिमहत्वाकांक्षा जी एक दिवस त्याचा आणि लंकेचा नाश करेल सीतेला लंकेत आणल्यानंतर मंदोदरी पहिली होती जिला हा अनर्थ ओळखता आला होता ती शांतपणे म्हणाली स्वामी सीता साधी स्त्री नाही ती पवित्रतेच मूर्तिमंत रूप आहे तिला परत पाठवा आणि हा विनाश टाळा रावण तिला हसून म्हणाला हे तुझं दुर्बल मन बोलते मी लंकेचा राजा आहे आणि जे हवंय ते मला मिळणारच मंदोदरीला कळलं की थेट विरोध करूनही काही उपयोग नाही पण तिने ठरवलं की ती वेगळ्या मार्गाने त्याला थांबवायचा प्रयत्न करेल एका रात्री संपूर्ण लंका झोपेत असताना मंदोदरी एका साध्या दाशीचा वेष घालून विभीषणाच्या बागेत पोहोचली बिभीषण सत्याचा पंथी होता आणि रावणाचा भाऊ मंदोदरी हळू आवाजात म्हणाली भाऊ लंका विनाशाच्या उंबरट्यावर आहे आपण ती वाचू शकतो का मित्रांनो बिभीषण आधी संशयाने बघत होता पण त्याने तिचं म्हणणं ऐकलं मंदोदरीने त्याला योजना सांगितली ती लंकेतल्या रावणाच्या विश्वासातील लोकांमध्ये संदेह निर्माण करेल आणि त्याचवेळी रामाच्या सैन्याबाबत गुप्त माहिती गोळा करून विभीषणाकडे पाठवेल त्यांच्यात एक गुप्त युती झाली मंदोदरीने आपली योजना सुरू केली रावणाच्या काही प्रमुख सेनापतींनी तिच्या सूचक विधानांमुळे युद्धांवर शंका घेण्यास सुरुवात केली तिच्या संदेशवाहक दासींनी रामाच्या गुप्त चालनांचा अंदाज विभीषणाकडे पोहोचवला पण या गोष्टी लवकरच रावणाच्या गुप्तहेरांच्या नजरेत आल्या एक संदेश पकडला गेला आणि तो थेट रावणाकडे पोहोचवण्यात आला रावणाने मंदोदरीला बोलावलं मंदोदरी तो गरज गरजला तू माझ्याशी असा विश्वासघात का केला मंदोदरी न घाबरता त्याच्या समोर उभी राहिली ती म्हणाली स्वामी मी तुमच्या विरोधात नाही पण तुमच्या गर्वाच्या विरोधात आहे ही लंका आपले लोक आणि त्यांचं सुख मला महत्वाचं वाटतं रावण संतापलेला होता पण तो तिला शिक्षा करू शकला नाही त्याला माहित होत की ती सत्य बोलत होती पण त्याचा गर्व त्याला मान्य करू देत नव्हता तिला तिच्या कक्षात बंदिस्त करण्यात आलं पण तिचा निश्चय अढळ होता युद्धाच्या काळात मंदोदरीला एक गुप्त माहिती मिळाली रावणाचं अमरत्व एका गुप्त अमृताशी जोडलेलं होतं जे राजवडात खोलवर लपलेलं होतं ते नष्ट केल्यास रावणाला मरता येईल मंदोदरीने स्वतःला एका भयंकर ठेवले आपल्या नवऱ्याचा विश्वासघात करावा की लंकेला नाश होऊ द्यावं तिने देवी पार्वतीची प्रार्थना केली देवीने दर्शन दिलं आणि म्हणाल्या मंदोदरी खरी निष्ठा ही कधी कधी मोठ्या बलिदानाची मागणी करते योग्य निर्णय घे त्या रात्री मंदोदरीने गुप्त अमृत असलेल्या कक्षात प्रवेश केला तिने त्या अमृताकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांसमोर रावणासोबतचे क्षण तरळले पण तिने लंकेच्या निर्दोष लोकांचा विचार केला आणि अमृताचे भांडे तोडून टाकलं दुसऱ्या दिवशी रावणाने रामाशी सामना केला अमरत्व गमवल्यानंतरही तो शूरतेने लढला पण रामाच्या बाणाने त्याचा अंत झाला युद्धानंतर मंदोदरी राम आणि सीतेसमोर उभी राहिली तिचं दुःख अपरिमित होतं पण ती सन्मानाने उभी राहिली ती म्हणाली मी इथे माझ्या पतीसाठी शोक करण्यासाठी नाही मी लंकेसाठी उभी आहे मला ती पुन्हा उभारायची आहे रामाने तिच्या धैर्याचं कौतुक केलं आणि लंकेची जबाबदारी तिच्यावर सोपवली मंदोदरीने लंकेचं नेतृत्व केलं आणि युद्धाने उद्ध्वस्त झालेल्या लंकेला पुन्हा समृद्ध केलं रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीने आपल्या वैंधव्याचा स्वीकार केला आणि लंकेतील जनतेसाठी स्वतःला समर्पित केलं ती लंकेसाठी शोक करत असतानाच हळूहळू वृद्धावस्थेकडे झुकली तिच्या शांततेच्या शोधात आणि दुःखाच्या ओझ्याखाली ती ध्यानावस्थेत गंगेच्या काठावर आपला अंतिम श्वास घेतला मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ हा नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा